म्हणून आपण जर विचार केला तर आज प्रत्येक जण म्हणतंय, मी अनेक गावं फिरलेली आहे, आज माझे तीनशेच्या वर गावं फिरून झालेली आहेत आमची या माढा मतदारसंघातली. आणि फिरत असताना इकडच्या सगळ्या सोलापूर जिल्ह्यातल्या तालुक्यामधून सगळीकडून एकच आवाज येतोय आणि त्याच्यामध्ये सगळेजण म्हणतायत की आम्हाला सोलापूर जिल्ह्याची जी घडी विस्कटलेली आहे ती जुनी घडी आम्हाला बसवून पाहिजे आणि ती घडी बसली तर सोलापूर जिल्ह्याचा विकास होणार आहे. आपल्याला धैर्यशील मोहिते पाटलांना मतदान का करायचंय? कारण या व्यक्तीने ग्रामपंचायतीपासून जिल्हा परिषदेपर्यंत पंचायत राजच्या तिन्ही पायऱ्यांवर काम केलेलं आहे. या तिन्ही पायऱ्यांवर जो व्यक्ती काम करतो त्याला तळागाळातल्या समस्या माहीत असतात आणि हा अनुभव छोटा मोठा नाहीये, तर पंचवीस वर्षाचा अनुभव त्यांचा कामाचा आहे त्यांच्याकडं. अवघ्या एकवीस वर्षाचा असताना आपल्या उमेदवारांनी समाजकारणातून काम सुरू केलंय आणि तिथून पुढं ग्रामपंचायत, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद, जिल्हा नियोजन समितीपर्यंत काम केलेलं आहे आणि हे काम करत असताना ते सगळीकडे पुरस्कृत आहेत. आज आपण सगळीजण अकलूजला आलेला आहात. अकलूजला अकलूज शहराला या ठिकाणी जे वैभव लाभलेलं आहे, अकलूजला जे सगळेजण ओळखतात किंवा अकलूज जे सगळ्यांना आवडतं ते आशिया खंडातलं सगळ्यात मोठं गाव किंवा मोठी ग्रामपंचायत म्हणून आज आपण ओळखतो. त्याच ग्रामपंचायतीचे ते कमीत कमी दहा वर्ष त्यांनी सरपंच उपसरपंच पद निभावलेलं आहे आणि त्या अकलूजच्या विकासामध्ये त्यांनी काम केलेलं आहे. मी सांगण्याचा तात्पर्य, माणसासोबत जो माणूस राहिलेला असतो, ज्याला तळागाळातला माणूस माहीत असतो, तो आपला माणूस असतो आणि म्हणून त्या माणसाला आपल्याला येत्या सात तारखेला साथ द्यावी लागणार आहे. मी आपल्याला एक छोटं उदाहरण देते आणि आपली रजा घेते, जास्त वेळ घेणार नाही. आपल्याला आपण जर कुठे जेवायला गेलो तर आपण काय करतो, पंक्तीत जिथं वाढप्या आपला ओळखीचा आहे त्याच ओळीला आपण बसतो. वाढप्या ओळखीचा कशासाठी पाहिजे, तर वाढप्या ओळखीचा असला की आपल्याला जे हवं जे नको ते आपल्या ताटामध्ये तो लक्ष देतो, आपल्याला आणून वाढतो, म्हणून वाढप्या ओळखीचा पाहिजे. गेली पाच वर्ष आम्ही अनोळख्या वाढप्याची वाट पाहत राहिलो, थोडीशी चूक आमच्याकडून झाली आणि आता ती चूक सुधारण्याची वेळ आली आहे आणि अनोळखी वाढप्या काही आमच्यापर्यंत आला नाही आणि आमचं ताट मोकळंच राहिलं. म्हणून आज गरज आहे की आज आपला माणूस कोण आहे, आपल्या ओळखीचा माणूस कोण आहे, आपल्या हाकेच्या अंतरावर कोण आहे आणि आपल्या हाकेच्या अंतरावर सांगोल्यापासून अकलूज आहे, फलटण नाही, एवढंच मी आपल्याला या ठिकाणी सांगते. आणि उमेदवारांच्या वतीनं त्यांची अर्धांगिनी म्हणून, त्यांची कार्यकर्ता म्हणून आपल्याला आश्वासित करते की ज्या ज्या अफवा या त्यांच्याबद्दल उठवल्या जातात त्या खरं नाहीये. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा सांगोल्यात जर बोलायचा झाला तर मोहिते पाटील आले की तुमचं पाणी अडवतील.
असं कसं शक्य आहे? मला एक सांगा, आजपर्यंत ते माळशिरस तालुक्यापुरतं मर्यादित होते. उद्या जर तुम्ही त्यांना खासदार म्हणून जर निवडून द्याल तर ते सहा तालुक्याचे पालक होणार आहेत आणि जो माणूस सहा तालुक्याचा पालक असणार आहे तो सहाही तालुक्यांना समान बघणार आहे. तुम्हाला सगळ्यांना मुलं आहेत, कुणाला दोन असतील कुणाला चार असतील. आपण जर वाटप करत असाल तर सगळ्यांना समान वाटप करतो, थोडं इकडे तिकडे होऊ शकतं, पण एकाचं काढून आपण दुसऱ्याला देत नाही. आणि त्याच्यामुळं जेव्हा खासदार हे सहा तालुक्यांचे पालक आहेत तेव्हा सांगोला पण त्यांचाच आहे आणि माळशिरस पण त्यांचा आहे, त्यांना सगळ्यांना समान बघावं लागणार आहे. म्हणून आपल्याला मी हे आश्वासित करते की ह्या सगळ्या अफवा फेल आहेत. याच्यामध्ये सांगोला तालुक्यावर सुद्धा तेवढंच लक्ष उमेदवार देतील एवढं बोलते आणि वेळेच्या अभावामुळं आपली सर्वांची रजा घेते आणि बाबासाहेब देशमुख आपल्या समोर बोलतील, त्यांनी यावं आणि बोला.
धन्यवाद ताई.
स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे, स्वर्गीय आबासाहेब, स्वर्गीय सहकार महर्षी यांच्या पुण्यस्मृतीस मी प्रथम अभिवादन करतो. सर्वांना चिन्ह माहीत आहे. सुषमाताईंना पुढच्या सभेला जायचं आहे, फक्त दोन मिनिटं बोलणार आहे. कालच्या सांगोल्याच्या सभेमध्ये इथले लोकप्रतिनिधी यांनी एक विधान केलं की पाणी आम्ही आणलंय तर शेतकरी कामगार पक्षाच्या शेतकऱ्यांना सांगा पाणी घेऊ नका. स्वर्गीय आबासाहेबांनी तीस वर्ष स्वर्गीय नागनाथ नाईकवाडींना सोबत घेऊन, स्वर्गीय आर आर आबांना सोबत घेऊन तुम्हा सर्वांच्या सोबत पाणी परिषदा घेतल्या, काही वेळेला रस्त्यावर उतरून आंदोलनं केली आणि त्यांच्या प्रयत्नातून टेंभू म्हैसाळ सारख्या योजना वास्तवात आल्या. सुषमाताई, आमच्या इथं झालंय असं, विहीर पडली एकाने, त्यांनीच पाईपलाईन केली, तोटी लावली आणि दुसऱ्याने येऊन नुसता नळ फिरवलाय, ती तोटी फिरवली आणि तोटी फिरवणाऱ्याला वाटतं की पाणी मीच आणलंय. कधी आबासाहेबांनी राजकारण करत असताना या गोष्टीला थारा दिला नाही.
क्रेडिट तर घेणं सोडूनच द्या, पण राजकारण करत असताना निवडणुकीपुरतं राजकारण आणि त्याच्यानंतर या तालुक्यातील आणि मतदारसंघातील सर्वसामान्यांचे सर्व विचार पक्षाच्या विचारांच्या माणसांची कामं केली. निश्चितपणे असा विचार या तालुक्यात आणि माढा मतदारसंघामध्ये टिकला नाही पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं संविधान आपल्याला वाचवायचं आहे. एवढ्या गरमीमध्ये सुद्धा बसलेला आहात. धैर्यशील भैयांचं चिन्ह आहे, तुतारी वाजवणारा माणूस, त्या घोषणा द्यायच्या. महाविकास आघाडीचा महाविकास आघाडीचा.
विजय असो, विजय असो. धन्यवाद साहेब. या ठिकाणी आजच्या सभेला महाविकास आघाडीचे सर्व नेते मंडळी, सर्व.